हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Abstain. Abstainचा मराठीत अर्थ ज्यापासून दूर राहणे, स्वतःला परावृत करणे, अलिप्त राहणे, वर्ज्य करणे, कायदेमंडळ सभा इत्यादीमध्ये मतदान न करणे किंवा संयम ठेवणे होत आहे. Abstainला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor has advised him to abstain from smoking. दुसरा वाक्य आहे, One group of politician abstain from voting. तिसरा वाक्य आहे, She has abstained from eating sweets as she is diabetic. चौथा वाक्य आहे, To ensure that my heart stays healthy, I abstain from eating sodium. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.